सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, कल्पना शिंदेताईंनी आपल्याकडे सुंदर अशी आईसाहेबांची म्हणजे तुळजाभवानी मातेची मूर्ती एक फुटाची घेतली कमान असणारी. त्यापासून भरपूर ताईंची इन्क्वायरी होती. पुन्हा एकदा तुमच्यासाठी बघा ह्या दोन मूर्ती आपण बनवून घेतलेल्या आहेत ज्याला कमान आहे. तर तुम्ही बघू शकता कलर बघा हिरवा, ही ताईंची बुकिंगची आहे बरं का, त्यामुळे त्यांची विधिवत आपण पूजा केलेली आहे आईसाहेबांची. त्याच्यामध्ये बघा विदाऊट कमानची सात इंच मूर्तीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि हिरव्या कलरमध्ये ज्यांना हिरवा कलर हवा आहे तुळजाभवानी मातेचा, त्या आता हिरवा कलर हा घेऊ शकतात. क्वालिटी एक नंबर आहे आणि मटेरियलसुद्धा चांगलं आहे आणि वेट खूप आहे बरं का. कल्पना शिंदेताईंनी घेतलेलीच आहे आमच्याकडून मूर्ती, त्या कमेंट करून सांगतीलच. तर त्याचबरोबर बघा ह्या तुपाच्या पंत्या ज्या तुम्ही बघताय बरोबर अडीच ते तीन तास चालतात. ह्या आपल्याकडल्या तुपाच्या पंत्या आहेत अडीच ते तीन तास चालणाऱ्या. ही ॲपलची धूपदाणी मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये पण दाखवली आहे. त्याच्यामध्ये मी गुलाबाचा धूपकोन लावलेला आहे. आता बऱ्याच त्या गुलाब किती आहे विचारतात स्टिक, तर तसं सांगता येते, तो शंभर ग्रॅम गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे मिळतो. आणि आईसाहेब ताईंकडे चाललेलेच आहे. तर ताईंचं नाव आहे शशिकला पाटील, त्यांच्याकडे ह्या कोल्हापूरमध्ये चाललेले आहेत आईसाहेब. तर त्यांनी बघा ह्या पर्स घेतलेल्या आहेत त्यांच्या मुलींना देण्यासाठी. एक दोन तीन चार पाच, पाच कलर पर्सचे आहेत. हा केशरी कलर आहे, हा बघा सांबा कलर आहे, पिंक कलर आहे, त्याचबरोबर पर्पल कलर आणि ब्ल्यू कलर. अशा ताईंनी बघा आपल्याकडे एकूण ह्या पर्स घेतलेल्या आहेत. तर या पर्सची सुद्धा विधिवत आपण ताईंना पूजा करून देणार आहे. त्याचबरोबर बघू शकता तुळजाभवानी प्रसन्न हा रांगोळी साचा बघा शुभ चिन्हामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. श मंगळवारच्या दिवशी तुम्ही तुळजाभवानी मातेची सेवा करत असाल, ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी माता कुलस्वामिनी आहे त्या ताईंनी हा रांगोळी साचा नक्की काढा. त्याचबरोबर बघा शुभचिन्ह असणारा हा रांगोळी साचा आहे. हा दारामध्ये रोज नित्य तुमच्या दारामध्ये देवघरामध्ये काढा, कारण ह्याच्यामुळे काय होतं निगेटिव्हिटी दूर राहते आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी त्याचबरोबर सकारात्मकता नांदते. त्यामुळे लक्ष्मी मातेला प्रिय असणारा कमळ, आता कमळाचा छोटू रांगोळी साचा आपल्याकडे मिळतो, कारण माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही मंगळवार शुक्रवार एकादश असं कमळाची रांगोळी दारामध्ये काढा, देवघरामध्ये काढा, तुळशीजवळ काढा. त्याचबरोबर बघू शकता गाईची पावले, ही जी रांगोळी बघता ही गाईच्या पावलाची रांगोळी आहे. ह्या शुभचिन्हाच्या रांगोळ्या तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये नित्य काढल्या तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदते, एक पॉझिटिव्हिटी नांदते. त्याचबरोबर बघू शकता हे सहस्त्र कमळदल, आता सहस्त्र कमळदल रांगोळी जी आहे त्याच्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे त्याला सहस्त्र कमळदल रांगोळी असं म्हणतात आणि ते अतिप्रिय आहे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना. त्यामुळे तुम्ही लक्ष्मीची सेवा करत असाल तर नक्की हा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा नक्की काढा. त्याचबरोबर छत्तीस गोपद्म, आता ही छत्तीस गोपद्माची रांगोळी आहे. ह्या रांगोळीमुळे आपला व्यवसाय, उद्योग, बिझनेस तसंच आपल्या घरामधली प्रगती अगदी उंचावरती जाते. या छत्तीस गोपद्माचा अर्थ आहे की आपण अगदी वरचं टोक म्हणजे शिखर गाठतो. तर मी नेहमी सांगते तुमचा व्यवसाय असो, उद्योग असो, नोकरी असो, घरामध्ये, व्यवसायामध्ये तुम्ही हा छत्तीस गोपद्माचा रांगोळी नक्की काढा. तुमच्या लक्ष्मी स्थिर होण्यासाठी किंवा तुम्हाला यशाचा मार्ग इथून इथपर्यंत टोकापर्यंत पोहोचतो, म्हणजे उंच शिखरावरती घेऊन जातो. तर असा छत्तीस गोपद्माचा रांगोळी साचा आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हा सहस्त्र कमळदल आहे, गाईची पावलं आहेत आणि हे सुद्धा एक छोटंसं कमळ, त्याचबरोबर शुभचिन्ह रांगोळी साचा आणि तुळजाभवानी प्रसन्न रांगोळी साचा, हे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ह्या रात्रीच्या वेळेस तुम्ही दरवाजामध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये अत्तर घालून लावू शकता. ह्याच्यामध्ये गुलाबाचं, तर बघा तुपाची जी मी पंती ही लावलेली आहे ती पंती म्हणजे ही आहे, बरोबर अर्धा तास, बरोबर अडीच ते तीन तास चालते बरं का. तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की सकाळ संध्याकाळ लावा, कारण निगेटिव्हिटी दूर राहते, घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होतं आणि लक्ष्मी स्थिर राहते. त्यामुळे लक्ष्मीची पूजा सेवा करत असाल तर हा तुपाची पंती नक्की लावा. मातीच्या पंतीमध्ये तुपाची पंती आणि त्याला गुलाबाचा अत्तर नक्की लावा. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी गुलाबाचा अत्तर सोडलेलंच आहे. तर जेव्हा तुम्ही तुपाचा दिवा लावता तर बघू शकता हे गुलाबाचं अत्तर आहे. माता लक्ष्मीची कुलस्वामीची सेवा करत असाल तर आठवणीनं गुलाबाचंच अत्तर घ्यायचं आहे. तर असं तुम्ही असं गुलाबाचं अत्तर बघा लावू शकता. हे बघा सुंदर असं बघा हे गुलाबाचं अत्तर तुम्ही लावू शकता. ज्या ताईने गुलाबाचा अत्तर हवा आणि ह्या पंतीला लावा किंवा ओपन करून सुद्धा तुम्ही सोडू शकता, कारण गुलाबाच्या अत्तराने माता लक्ष्मी स्थिर होते आणि तुम्हाला सुद्धा खूप चांगले अनुभव येतात, सुगंध येतो. त्यामुळे हे गुलाबाचा अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, ते लावायचं आणि त्याच्यानंतरच ही पंती आपल्याला लावायची. आता मी माझ्या शॉपमध्ये बघा माता लक्ष्मीच्या आगमनासाठी एक पंती लावलेली आहे तुपाची, जवळपास अडीच ते तीन तास चालते. त्याच बघा जो ॲपलच्या धूपदानी धूप लावलेला आहे तो मी गुलाबाचा धूप लावलेला आहे, गुलाब मोगरा आणि केशर चंदन, कारण ह्या धूपने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि दूर होत नाही. आणि आपल्याकडला जो गुलाबाचा धूपकोन आहे तो अगदी नॅचरल आहे बरं का, कोणतंही याच्यामध्ये केमिकल नाही आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं बघा हा रोज गुलाब धूपकोन आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा ताईंच्या ह्या पर्स आहेत, तर अशी ही अन्न माता तुळजाभवानीची विधिवत पूजा केलेली आहे आणि त्या ताईंकडे जाण्यासाठी विराजमान होणार आहेत. अजूनही ताईंना तुळजाभवानी मातेची मूर्ती किंवा पूजा साहित्य हवं असेल तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. हे सगळे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आई साहेबांची तुम्ही हिरव्या साडीतली सुद्धा एक फूट कमान आहे बरं का, एक फुटाची मूर्ती आहे, वरती कमान आहे आणि वजन जे आहे ते साडेचार ते पाच किलो आहे, म्हणजे खूप जड आहे बरं का. त्यामुळे विचार करून तुम्ही ऑर्डर करा, कारण ही जी मूर्ती आहे ती ट्रॅव्हल्स येणार, कुरिअरने येणार नाही. आणि ही जी आहे ही तुम्हाला कुरिअरने मिळेल. ही सात इंचाची मूर्ती, याला कमान नाही आहे. आणि ह्याच्यावर अभिषेक वगैरे तुम्ही नित्य करू शकता. खूप सुंदर क्वालिटीची बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर बघा ज्या ताईंचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, बिझनेस आहे, त्या ताईंनी मनी मॅग्नेट पॅरेट आणि गायत्री मंत्राची पाटी नक्की ऑर्डर करा. ह्याच्यात गायत्री मंत्र आहे. तुमचं आरोग्य आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करायचं काम गायत्री मंत्र करतं. त्यामुळे गायत्री मंत्राचे पॉझिटिव्हिटी खूप मोठी आहे, सकारात्मकता. त्यामुळे ज्या ताईंना गायत्री मंत्र हवा आहे तर बघू शकता हा गायत्री मंत्र मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आणि त्याच्यामध्ये बघा तुम्हाला गायत्री मंत्र दिलेला आहे. व्यवसाय उद्योगामध्ये तुमच्या भरभराटीने लक्ष्मी खेचण्याचं काम हे pyrite money magnet pyrite stone करतो. त्यामुळे तुम्ही नक्की सरस्वती पाटी ऑर्डर करा. ही ताईंची ऑर्डरची आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये दोन प्रकारच्या पाट्या आहेत बरं का आपल्याकडे. एक व्हाईट ह्याच्यामध्ये आहे आणि अशी पण आहे. तुम्हाला जी हवी त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. कारण तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आणि तुमच्या व्यवसायामध्ये बरकत आणि लक्ष्मी खेचायचं काम हा मनी मॅग्नेट पॅरेट दगड करतो. त्यामुळे ज्या ताईंना सुंदर असं बघा मनी मॅग्नेट पॅरेटचा दगड आणि त्याच्यामध्ये गायत्री मंत्र हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर अशी ही तुळजाभवानी मातेच्या मूर्त्या, त्याचबरोबर आदिशक्ती आदी माया रूपामध्ये स्वामी आईंची सुद्धा मूर्ती उपलब्ध आहे. कारण कालपासून जोरदार बुकिंग चालू आहे मार्गशीर्ष महिन्यामुळं. ज्या ताईंना किचनमध्ये किंवा अन्नपूर्णा रूपात आदिमाया आदिशक्ती रूपात दर्शन स्वामींनी आईच्या रूपात दिलं होतं, अंबाबाईच्या रूपात. त्यामुळे बघा आदिशक्ती आदिमाया रूपामध्ये स्वामी आईंच्या मूर्तीचं कालपासून भरपूर मोठ्या प्रमाणात बुकिंग चालू आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा आदिमाया आदिशक्ती रूपात स्वामी आईंची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर व्यंकटेश्वर बालाजी भगवानांच्या सुद्धा मूर्ती आपल्याकडे आलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा सुंदर असा मुखवटा अवेलेबल आहे. बघा किती छान स्टोन वर्क वगैरे केलेला आहे आणि तुम्ही अगदी शेवटच्या मार्गशीर्ष महिन्यासाठी सुद्धा तुम्ही सजवायसाठी हा मुकुट घेऊ शकता. क्वालिटी बघू शकता, एकदम उत्तम क्वालिटीचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा लवकरात लवकर, कारण खूप कमी क्वांटिटीमध्ये आपल्याकडे मुकुट राहिलेले आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघा हा एक मुकुट आहे, तर ह्याची बघा क्वालिटी, स्टोन बघा. ज्या ताईंना मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारसाठी अगदी तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या शेवटच्या गुरुवारी सुद्धा ह्याची विधिवत पूजा करून कॅरी बॅगमध्ये अगदी व्यवस्थित ठेवू शकता. तर बघा टिकली वगैरे वर्कचं काम बघू शकता, किती सुंदर आहे हा मुकुट. ज्या ताईंना हा सुंदर असा मुकुट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. त्याच बघा हा सुंदर हा सुद्धा एक छोट्या साईजमध्ये मुकुट आहे, बघू शकता किती गोड फेस आहे. भरपूर आपल्याकडं क्वांटिटीमध्ये मुकुट आहेत. मेसेज करा, तुम्हाला आपल्याकडल्या मुकुटची पी डी एफ पाठवली जाईल. स्टोनमध्ये आहे आणि सुंदर क्वालिटीचा हा सुद्धा एक मुकुट आहे. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा हा सुद्धा मुकुट बघू शकता किती सुंदर आहे, नथ वगैरे आहे, स्टोन आहे, मोती आहेत आणि खूप छान क्वालिटीचा हा सुद्धा आपल्याकडं कोल्हापूर महालक्ष्मीचा मुकुट आणि साड्या सुद्धा उपलब्ध आहेत बरं का. ज्या ताईंना मुकुट आणि साडी हवी त्या ताईंनी व्हॉट्सअप मेसेज करा.
क्वालिटी या मुकुटची एक नंबर आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करून तुम्ही बुकिंग करू शकता. तर बघू शकता हा किती सुंदर मुकुट आहे आणि अगदी बघा ह्याचा फेस ओरिजिनल आहे बरं का. हा फक्त सिंगल पीसच राहिलाय. ज्या ताई पहिले ह्याचं बुकिंग करतील त्यांना हा मुकुट मिळेल. आणि क्वालिटी बघा एक नंबर ह्या मुकुटची क्वालिटी आहे. ज्या ताईंना सुंदर असा मुकुट हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करायचा आहे. कॉल सध्या रिसीव्ह करणं शक्य नाहीये कारण कामाचा खूप लोड आहे. पण ह्याचं काम तुम्ही बघू शकता किती कोरीवपण आहे बघा ह्या मुकुटला. आणि अगदी साक्षात जिवंत असा मुकुट आहे. फेस आपला स्किन कलर ओरिजिनल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर. तर सुंदर क्वालिटीचा हा पण आपल्याला मुकुट अवेलेबल आहे.
लावा की
जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघा अगरबत्तीचं स्टँड भरपूर ताईंना हवं असतं, तर हा अगरबत्ती बाउल स्टँड कमळाचा आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मार्बलचं स्टँडसुद्धा येतं आणि तुम्ही मार्बल स्टँडची प्राईस वेगळी आहे आणि ह्या बाउल स्टँडची वेगळी आहे बरं का. विभूती पात्र त्याच्यामध्ये हे तुम्ही मार्बलचं स्टँड ठेवून अगरबत्ती लावू शकता, कारण अगरबत्ती पायदळी तुडवली जात नाही, व्यवस्थित ह्याच्यामध्ये स्टोरेज होते. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा.
नको दाखवू, नको दाखवू. प्राईस माहीत नाही, शंभर जण विचारणार हो. प्राईस माहीत नाही.
सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती आपल्याकडे बघा जी मोठ्या साईजमध्ये होती त्यामध्ये बघा छोटा साईज सुद्धा अवेलेबल आहे आणि क्वालिटी बघू शकता व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती जी कल्पना शिंदेताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे.
आणि एकच रेट कन्फर्म करेल
त्याच्यामध्ये बघा हा एक साईज आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे बरं का व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची. ज्या ताईंना सुंदर अशी बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती हवी आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आणि मटेरियल जे आहे ते मार्बलमध्ये आणि सिल्वर कोटिंग आहे. तुम्ही बघू शकता स्टोन वगैरे बघू शकता किती सुंदर काम केलेलं आहे. तर खूप सुंदर अशी मूर्ती आहे, मुकुट बघू शकता तुम्ही व्यंकटेश्वर बालाजींची. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला हा छोटा आहे, ह्याच्यामध्ये मोठा सुद्धा साईज तुम्हाला मिळेल. तर अशा सुंदर अशा मूर्ती आपल्याला अवेलेबल आहेत.
तुम्ही सांगितलं पोळा मीटर प्राईस.
ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
अडीच महिने.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.